जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडं सौर कृषी पंप असेल आणि सौर कृषी पंपवर जर तुम्हाला जर कुट्टी मशीन जर चालायची असेल तर ते तुम्ही कशा रीती चालू शकता ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की सोलरवरती कुट्टी मशीन कशी चालायची. तत्पूर्वी जर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, आपला एकमेव चॅनल मराठीमध्ये तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या चॅनलला पुढे घेऊन जाण्यासाठी एकदा चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. आता आपण बघणार आहोत की जो सोलर पंपवरती कुट्टी मशीन कशा रीती चालायची आपण व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम आपला जो कंट्रोलर आहे त्या कंट्रोलरवरती कंट्रोल शेजारी यायचं आहे आणि आपली जी मोटर आहे ती एकदा बंद करायची आहे. आणि बंद केल्यानंतर आपल्याला जी एक शिटिंग करावं लागणार आहे शेतकरी मित्रांनो, ती शिटिंग केल्यानंतर तुमचा जो सौर कृषी पंप आहे तो आपली कुट्टी मशीनवरती कसा चालू करायचा आहे ते आपण तिथं चालणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम इथं एंटर बटन दाबायचं आहे आणि एंटर बटन दाबल्यानंतर खाली डाऊन हे बटन दाबून कॉन्फिगरेशनवरती यायचं आहे आणि एंटर बटन दाबायचं आहे. आणि एंटर बटन दाबल्यानंतर इथं डाऊन बटन दाबून प्रोटेक्शनवरती यायचं आहे आणि प्रोटेक्शनवरती आल्यानंतर एंटर बटन दाबायचं आहे आणि इथं पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. 9443 हा पासवर्ड तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, पासवर्ड टाकल्यानंतर एंटर बटन दाबायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर 9443 पासवर्ड जर तुमचा जर रॉंग जर सांगितला तर 8443 हा पासवर्ड टाका. आणि इथं बघू शकता इथं मिनिमम पॉवर तुम्हाला यायचा आहे आणि एंटर बटन दाबायचं आहे. मिनिमम पॉवर तुम्हाला इथं 450 ते 480च्या दरम्यान तुम्हाला हा मिनिमम पॉवर ठेवायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जी हे मी सेटिंग सांगत आहे ती तुमचा 5 HPचा सोलर पंप आहे त्याची इथं सेटिंग सांगत आहे. जर 7.5 HP आणि 3 HPची जर तुम्हाला जर सेटिंग जर लागत जर असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुमची जर काही समस्या जर असेल तर ती सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर कुठल्या टॉपिकवरती जर व्हिडिओ जर बघायचा असेल तर तो टॉपिकसुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये सुचवा, त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा इथं प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, <clears throat> इथं मिनिमम व्होल्टेज सेट केल्यानंतर तुम्हाला एक्सेप्ट बटन दाबून डाऊन बटन दाबायचं आहे आणि डाऊन बटन दाबल्यानंतर इथं फॅक्टरी सेटअपवर येऊन एंटर बटन दाबायचं आहे आणि परत एकदा तुमचा जो पासवर्ड आहे 9443 किंवा 8443 हा पासवर्ड तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर तुम्हाला एंटर बटन दाबायचं आहे आणि एंटर दाबल्यानंतर इथं खूप सारे ऑप्शन येणार आहेत, ते तुम्हाला इथं बघू शकता. सोलर पॅरामीटरमध्ये जायचं आहे. सोलर पॅरामीटरमध्ये गेल्यानंतर डाऊन बटन दाबून व्होल्टेज टॉलरन्स याच्यावर एंटर दाबायचं आहे आणि इथं 300 इथं असलं पाहिजे. 300 असलं की तुम्हाला परत एकदा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत एकदा बॅक यायचं आहे आणि मोटर पॅरामीटर याच्यावरती जाऊन तुम्हाला परत एकदा इथं एंटर बटन दाबायचं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा आणि कुठलीही स्टेप्स चुकू देऊ नका, कारण तुमचा जो पंप आहे तो चालू होणार नाही. त्याच्यानंतर तुम्हाला जी इंडक्शन मोटर वरती आल्यानंतर तुम्हाला एंटर हे बटन दाबायचं आहे आणि खाली रेटेड पॉवर तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे. 5 HPचं जर असेल तर 5 HP तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बॅक यायचं आहे आणि व्होल्टेज रेटेड व्होल्टेज याच्यावर तुम्हाला यायचं आहे.
आणि रेटेड व्होल्टेज तुम्हाला इथं 400 ते 425च्या दरम्यान तुम्हाला व्होल्टेज इथं सेट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला परत एकदा बॅक यायचं आहे आणि खाली रेटेड फ्रिक्वेन्सी जी आहे ती तुम्हाला एंटर करायची आहे आणि 60 ते 65च्या दरम्यान तुम्हाला ही रेटेड फ्रिक्वेन्सी ठेवायची आहे. परत एकदा तुम्हाला बॅक यायचं आहे आणि परत डाऊन बटन दाबून रेटेड करंट हा तुम्हाला इथं सेट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर परत एकदा बॅक यायचं आहे आणि पंप पॅरामीटर याच्यावरती तुम्हाला जायचं आहे आणि एंटर बटन दाबायचं आहे. याच्यावरती सुद्धा खूप ऑप्शन येणार आहे परत surface pump, submersible pump, helical pump. त्याच्यामध्ये तुम्हाला सरफेस पंपवरती जायचं आहे आणि सरफेस पंपवरती आल्यानंतर सगळ्यात डाऊन बटन आल्यानंतर रेटेड RPM याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. रेटेड लिटर पर मिनिट याच्यावर तुम्हाला आल्यानंतर इथं पाहू शकता एंटर बटन दाबून तुम्हाला इथं 300 करायचं आहे. 300च्या पुढं 300 ते 350 दरम्यान तुम्हाला रेटेड LPMवरती आल्यानंतर 300 ते 350 दरम्यान तुम्हाला इथं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बॅक यायचं आहे आणि बॅक आल्यानंतर तुम्हाला इथं ती आपली जी सेटिंग आहे, जी कुट्टी मशीन चालायची आहे ती इथं सेटिंग पूर्ण होणार आहे आणि संपूर्ण बॅक यायचं आहे. आणि बॅक आल्यानंतर तुमची जी मोटर आहे ती एकदा चालू करून घ्यायची आहे. आणि चालू केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुमची जी मोटर जर जास्त जर चालू जास्त जर फास्ट जर निघत नसेल तर तुमची जे वायर आहे ती वायर तुम्ही एकदा चेंज करून बघा, इकडले तिकडे तिकडले इकडे करून बघा, जेणेकरून उलटी जर असेल तर ती सुईची चालू होणार आहे. अशा रीतीने तुम्ही जी सोलरवरती कुट्टी मशीन ही चालू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला जर असेल शेतकरी मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. त्याच्या आधी जर तुमच्या जर काही समस्या जर असतील सोलरविषयी तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्याकडे एखादा टॉपिक जर असेल तर कोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे ते सुद्धा कळवा. <clears throat> तोपर्यंत धन्यवाद.